अमरावती शहरामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विजयादशमीच्या सोहळ्यात सरन्यायाधीश भूषण गवई यांची आई कमलताई गवई उपस्थित राहणार असल्याची चर्चा सोशल मीडियावर वेगाने सुरू होती. मात्र आपण या कार्यक्रमाला हजर राहणार नसल्याचे स्पष्टीकरण सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या आई कमलताई गवई यांनी दिले आहे. त्यांनी म्हटले आहे की हे स्वयंसेवक संघाचे षडयंत्र आहे, मी निमंत्रण स्वीकारले नाही. कमलताई गवई यांनी लिहिलेले एक पत्र सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या पत्रात म्हटले आहे की मी आंबेडकरी आहे, संविधानप्रती प्रामाणिक राहीन. अमरावती maharashtra राज्यातून नुकत्याच प्रकाशित झालेल्या स्वयंसेवक संघ विजयादशमी कार्यक्रम दिनांक 5 ऑक्टोबर सायंकाळी 6:30 वाजता आयोजित श्रीमंती नरसम्मा महाविद्यालय मैदान होणाऱ्या कार्यक्रमाची बातमी धांदात खोटी आहे. दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष म्हणून आंबेडकरी विचाराने आतोप्रोत आणि देशाच्या संविधानाप्रती माझे घराणे अविरत प्रामाणिक असल्यामुळे स्वयंसेवक संघाच्या अमरावतीत होणाऱ्या कार्यक्रमाला हजर होणार नाही. सामाजिक जाणीवेला कुठल्याही प्रकारे दुःख होऊ देणार नाही. महाराष्ट्रातीलच नव्हे तर सर्व भारतातील जनतेने याची नोंद घ्यावी. विजयादशमी ही हिंदू संस्कृती असली तरी आम्हाकरिता धम्मचक्र परिवर्तन दिन अशोका विजयादशमी महत्त्वपूर्ण आहे. अपप्रचार किंवा बातमीला बळी न पडता या निवेदनाद्वारे प्रकाशित झालेल्या बातमीचा निषेध व धिक्कार करते. तेव्हा माझ्या आंबेडकरी जनतेने याची दखल घेऊन माझ्यावर विश्वास ठेवावा. मला विश्वासात न घेता किंवा लेखी होकार न घेता हे स्वयंसेवक संघाचे षडयंत्र आहे. निमंत्रण मी स्वीकृत करीत नाही. धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या सर्वांना गवई परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा.